महाराष्ट्रामध्ये तीन ते चार वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत.
हो.
स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवण्याचं एक महत्वाचं माध्यम आहे.
हो.
परंतु आता निवडणुका होत आहेत, म्हणजे येणाऱ्या सहा महिन्यामध्ये निवडणुका होण्याचं चिन्ह म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे राज्य महायुती सरकारला राज्यामध्ये लवकरच निवडणुका घ्याव्या लागणार आहे. एकतर मतदारसंघ पुनर्रचना महायुती सरकारनं सुरू केलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात. या मतदारसंघ पुनर्रचनेमुळे खरंच निवडणूक निवडणुका विरोधी पक्षांसाठी सोप्या राहतील का?
आता तसं बघितलं तर मला तर ह्याच्याबद्दल थोडी शंकाच येते बरं का, कारण आपल्या इथंच बघितलं आता एक आमचा सासवडगण आहे हिंगणगाव जिल्हा परिषद गटमध्ये, नव्यानं तो उदयास आलाय सासवडगण म्हणून. तर त्याच्यामध्ये जो इकडचा भाग आहे तातवडा, आता हा किती लांबचा पल्ला आहे, हा तातवडा असेल, जरगबाईची वाडी असेल, मानेवाडी आहे, पिराची वाडी आहे, ही गावं इकडं आणून जोडले.
तातवडा, मानेवाडी, पिराचीवाडी, हा
मग काय संदर्भ, कसा लावला संदर्भ, कोण आहे ती जोडणारी व्यक्ती त्याला?
म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनेमध्ये आपण भौगोलिक सलगता पाहतो.
जवा हा कुठल्या ह्याच्यावरती बेस ठरवला, कसा नियम ठरवला येतो ते बघितलं, काय काय बघितलं, मग कसं केलं हे? प्रत्येक वेळी तुम्हाला हस्तक्षेप घे आणि तिथं ठेवायचं एक ऑप्शन, कोणाला काय याच्याबद्दल ऑब्जेक्शन असेल तर त्यांना हस्तक्षेप नोंदवावा. म्हणजे आधी चुकीचं करा, मग चुकीचं करता कशाला? चुकीचं आपणच करायचं, हस्तक्षेप परत नोंदवायला लावायचा, तिथं परत बसलेला माणूस पुढचा निकाल द्यायला तो व्यवस्थित देणार आहे का? आता मला सांगा, की सामान्य माणसाला कधी न्याय मिळणार? तो खरंच मतदार, ज्या मतदाराला वाटत होतं की नाही माझं सासवड गणात मतदान पाहिजे, तो मतदार आज विखुरले, तो वंचित राहिला त्यापासून, त्याचं मतदान दुसरीकडे कुठेतरी गेलेले. मग तो मतदार सुद्धा, फलटण तालुक्यातील मतदार जनता सुद्धा ह्याला ह्याच्या ह्या गोष्टीवरती निराश आहे.